ओके, तर फायनली आपली चिली तर इल्लेली असा, व्हेज चिली एकदम मस्त गार्निशिंग असा आणि टेस्ट बघूया. आणि फोटोशूट चालू केलं ना, आणि घे ट्राय कर.
मी करतो.
ओके, तर आपलो मेन कोर्स पण इल्लेलो असा, काजू पनीर मसाला आम्ही सांगितलेलो आणि बघू शकताय टेक्स्चर असा असा.
स्पेशल.
टेस्ट तर करूया. त्याच्यासोबत काय काय तर बघू शकताय. सो आमचं जेवण वगैरे तर झालेलं आहे आणि एकदम मस्त टेस्ट. आम्ही एकदा येऊन गेलो आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही प्रेफर केलं इकडे यायला. सो आपले क्यूट सबस्क्रायबर आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. आम्हाला खूप सपोर्ट आहे कुडामधनं. सो आपल्यासाठी भेटवस्तू आणलेली आहे त्याने. खरं तर गरज नव्हती, आम्हाला काय माहिती नव्हतं, आम्ही एक्सपेक्ट पण केला नव्हता, पण असं घडलं आहे आता अचानक इन्सिडेंट. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर कपडे वगैरे घालून तर रेडी असे आणि वाट बघते माझ्या मित्राची म्हणजे आनाची. तर आमका जाऊचा कुडाक आणि आज घराकडे तर कोण येत नाही, कामावर नाही इले तर बघले तर घरात कडी. तर आईन फोन केल्यानंतर आई आणि गेली, शेवटचो गुरुवार असा, तर तुमच्याकडे पण पूजा असाक शकता आजच्या दिवशी. तर आई आणि गेली पप्पांच्या मित्राकडे पाया पडा, कालच इन्व्हिटेशन इल्लं आणि थंय न वाटतं आता गेली मामाकडे. आता मग त्याच्यानंतर आता संध्याकाळी येतील घरात. तर आपणाक जाऊचा कुडाक, एक छोटासा काम असा आणि बाकी काय करतलो तुमका ब्लॉगमध्ये दिसतलाच. सो बघूया आणि किती वाजता येतात. आता 6 तर वाजले, 6चो टाइम दिल्लय आता, नाहीतर फोन करून बघतोय खंय रोवलो तो. डायरेक्ट भेटतो आम्ही तुमका कुडामध्येच, कारण आमचं काम होतं तर झालेलं असं. आणि आता असो करेल आपण SBIच्या ATMमध्ये, कारण माझा ATM त्या दिवशी येला, तुम्ही बघितलं असतं शॉर्ट व्हिडिओ. तर आपण आता ॲक्टिवेट करूचा काय ना, आनंद पर्ची काढल्या ना, आता ॲक्टिवेट करूया पटापट.
होय.
टाइम किती झाला तुमका दाखवते, 7 वाजून 50 मिनिटं झाली. 6 वाजता बोलवले हो, 6 वाजता काय योग नाही, येईल लेट, त्याच्यामुळे आमची पुढची कामं वाढली आणि त्याच्यामुळे ब्लॉग होत नाही. पण आता कुडामध्ये इलो. ओके, आमची प्रोसेस तर स्टार्ट झालेली असा. इंग्लिश पिन जनरेट, आता बँक अकाउंट नंबर टाकू जातो, सांगणंही नाही. हा ना, आपल्यासोबत काहीतरी गडबड झाली आहे, कारण आपले काय म्हणतात ते पैसे नाही ATMमध्ये ॲक्टिवेट होणार नाही.
चला.
तर आना म्हणता जरा दुसऱ्या ठिकाणी जाऊया म्हणा. सो गाडीकडे जातो आता. हा ना, चला.
चला.
मंडळी, आम्ही दुसऱ्या ATM मध्ये येऊन पोहोचलो नाही. हैसर तर दोन दोन मसनी असत, आनाक माहिती होता आधीच हैसर इल्लो तर बरा होता. होय, आता ट्राय करूया. पिन जनरेशन, अकाउंट नंबर टाकूया, पटपट करून घेते. झाला का नाही तर तुमका सांगतोय. झाला मंडळी, झाला झाला. जरा मोबाईलवरती मेसेज इल्लेलो, तो मेसेज लिंक करूच होतो, करूकच नाही होते. ओके, सो आता आपण पिन जनरेट करूया आपलो. ओके, इला.
A few moments later.
Finally आम्ही स्टॉप घेतलो आणि आपण असं करेक्ट उमास किचनमध्ये येलो आणि एकदा येऊन गेलेलो तर टेस्ट एकदम फॅन्टॅस्टिक होती, तर म्हटलं हैसर जाऊया. आणि आज गुरुवार असं तर आज आम्ही टोटली व्हेज असो. तर आम्ही सांगितलं काजू पनीर मसाला, कारण पनीर माका आवडता आणि आना तुका आवडता, आनाक पण आवडता. सो बघू शकताय मस्त.
सो आणि स्टार्टर काय घेऊचा का ना? चिली वगैरे?
व्हेज.
व्हेज.
घेऊचा.
व्हेज चिली घेऊ सांगितलंय, काय करूया?
हो. काय?
ग्रेव्ही व्हेज चिली. बऱ्याच वेळाच्या विचारानंतर आम्ही काय सांगितलं ना?
Veg chilli.
Veg chilli सांगितलं, म्हटलं जरा ट्राय करून बघूया. आणि MIDC मध्ये असा ना रे?
हो.
लोकेशन आनाच्या घरापासून जवळ आहे एकदम.
MIDC.
MIDC. आनाचा ना चावी आहे बघा, माका पण एक दिला ना, एकदम जबरदस्त असते का. मोबाईल तुम्ही असं होल्ड करून ठेवू शकताय असो पण, म्हणजे तुम्ही मूवीचा आनंद घेऊ शकताय. सो आना असं डान्स बिन्स काय का बघित असता.
Comedy video.
हे बघा, राघव जुयाल, क्रिकेट लवर. या रेडियम बाबून मारले ना माझ्या भावान, आमच्या बाबून. आणि याच्यात परत तुम्ही तुमचा असं फोटो पण लावू शकताय, बघू शकताय. एकदम भारी वाटता, क्लास.
आणि ते ओपन.
भारीपेक्षा क्लास वाटता. खरा सांगते.
फ्रेम बनवून घेतलेली आहे स्पेशल.
आम्ही जीवाची मजा करतो ना ना खूप. बाकी तुम्ही रोज व्हिडिओत बघतायच.
मजा करूच.
हय, येवच्या आधी किती फिरलं होतं ना. बंद कर, बंद कर, चल. टाइम बघा किती झाला, 8 वाजून 37 मिनिटं.
आम्ही 15 मिनिटं असेच फिरत होतो.
15 मिनिटं असेच फिरवतो आम्ही. आणि मोठी गोष्ट म्हणजे आई आणि सुद्धा आज घराकडे काही जेवण नसतालच म्हणजे आमच्यासाठी, कारण आज आमच्या बाजूक पण गुरुवार पाळतात, त्यांच्याकडे आज ह्या असा जेवण आमका सांगितलेला असा. तर आई आणि सगळी थोडेच जातली. आई आणि मगाशी आमका कुडामध्ये भेटली, तर आम्ही म्हटलं मग जेवतो आणि डायरेक्ट येतो. आनाच माका नेऊन सोडतलो, कारण आई आणि इल्ले कुडामध्ये, पण आम्ही रिक्षा घेऊन नंतर मग माका घरात घेऊन जाणार असते. पण आता म्हटलं आना म्हणागलो सोडतंय म्हणान, तर त्याच्यामुळे काय विषयच नाही. आता फक्त खायचं आता इला काय.
विषय.
ओके, तर फायनली आपली चिली तर इल्लेली असा, व्हेज चिली, एकदम मस्त गार्निशिंग असा. आणि टेस्ट बघूया. आणि फोटोशूट चालू केलं ना, आणि घे ट्राय कर.
मी करते, तू कर.
कर कर, चल ये.
आज तू.
अना करून दे.
आज तू.
मंडळी, पहिली गोष्ट तर तुम्ही आ करा, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे असाय, आ करा.
रोज मीच करते.
आणि आता खाऊन बघूया. एकदम मस्त गरम आला ना. आनाचो रिझल्ट आनाकडनं जाणून घ्या ना.
एक नंबर.
मस्त.
मस्त.
मोबाईल पडणार असतो आता हातात ना.
हा नाही. हा हा हा, मग त्यांका सांग रविवारी मला.
एकदमच मस्त टेस्ट, विषयच नाही.
हा, रविवार सांग त्यांका, शनिवारी कोण नाही बाबा.
आणि सारखे फोनच चालू होते, एकदम बिझी, कारण आता शनिवार आता मॅचीचा सीझन चालू आहे त्याच्यामुळे.
हा. हा.
ओके, तर आपलो मेन कोर्स पण इल्लेलो असा, काजू पनीर मसाला आम्ही सांगितलेलो आणि बघू शकताय टेक्स्चर असा असा.
स्पेशल.
टेस्ट तर करूया. त्याच्यासोबत काय काय तर बघू शकताय, इकडे रोटी सांगितलेलो आम्ही आणि इकडे आणा असा आणि इकडे मस्त सलाड असा आहे बघा.
मी काय रोजच असते. मी रोजच असते.
डिफरंट काइंडचा सलाड. ओके, then try करूया. फर्स्ट बाईट घेते. ओके, आ करा आणा, चालू कर.
नाही, आधी तू.
मस्त टेस्ट असा.
मी करतो.
आणि काजू मसाला फर्स्ट टाइमच, काजू पनीर मसाला.
मांजराक वास येता. मांजूर पनीर.
एकदम मस्त.
मांजूर.
क्वांटिटी पण मस्त असा, दोन माणसांका इनफ.
आता बस झाली तो.
आमका बस.
त्याच्यात पोट भरता. एक नंबर.
माझा डन आणि जवळपास जाय दिला अणाचा.
तू खाऊक ना, माका दिलं.
मी खाऊक नाही, माका भूकच तितकी लागलेली.
घराकडे जाऊन काय खाऊक नको आता.
घराकडे जाऊन काय खाऊचंही नाही. सलाड घे.
नको, बस झाला.
बस.
त्यात जास्त झाला.
संपैलो दोघांनी.
तू खाऊक नाही म्हणा, नाही खाऊची
ता असत.
नाहीतर.
नाहीतर काय, मांजूर मस्त. आम्ही खेळ खेळ खेळले मगासपासून. म्याव म्याव म्याव. रोटी घातलो, खाल्यान जरा जरा.
आमच्यातलं थोडा तरी.
थोडा थोडा खाल्यान.
काय चकती झाली.
<laughs> सो आमचं जेवण वगैरे तर झालेलं आहे आणि एकदम मस्त टेस्ट. आम्ही एकदा येऊन गेलोय आणि त्याच्यामुळेच आम्ही प्रेफर केलं इकडे यायला. सो आपले क्यूट सबस्क्रायबर आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. आम्हाला खूप सपोर्ट आहे कुडामधनं. सो आपल्यासाठी भेटवस्तू आणलेली आहे त्याने. खरं तर गरज नव्हती, आम्हाला काय माहिती नव्हतं, आम्ही एक्सपेक्ट पण केला नव्हता, पण असं घडलं आहे आता अचानक इन्सिडेंट. तर सगळ्यांचे मनापासून आभार. पहिली गोष्ट तर thank you very much. नाव कसं?
वेदिका.
वेदिका. तुझं?
Vedant.
Vedant. So thank you very much.
A few moments later.
Finally भेटतो तुमका घराच कडे. वाटेतला जरा स्किप केलो येऊचा. येईपर्यंत टाइम किती झालो तुमका आता दाखवते. 9 वाजून 52 मिनटं झाली. सो बघितलात तर अचानकच मुवमेंट घडलो, जसं की मागाशी पण बोलले की अचानकच छोट्याने गिफ्ट आणल्यानी.
काढू.
तरी बघ आई.
<laughs> आधी
अनबॉक्स करून तुमका दाखवते गिफ्ट काय हा. थांबा, परत एकदा तुमका नाव सांगते अगोदर. हे बघा, to Omkar from Uma's Kitchen.
कोण कोण काय केलं?
अनबॉक्सिंग करू ऐक काय सांगूकच नको.
सुरी. अरे, गणपतीची मूर्ती आहे.
सो बघू शकताय.
भारी मूर्ती आहे हो, मस्त.
बाबून बाबून अगोदरच सांगितलेलं आहे. गणपतीची मूर्ती असते ना, गणपती बाप्पाची, बघू शकताय.
मस्त.
चमकताय एकदम.
सुंदरच आहे.
मस्त, एकदम सुंदर. तर परत एकदा thank you very much. खुश आई खुश. तर सगळे खुश.
एक तशीच ह्या बारीक
बघला ना?
डायमंड मध्ये.
मस्त वाटतं ना?
एक नंबर. स्पेशल घेऊन येली जाऊ.
<laughs> स्पेशल घेऊन आमका काय माहीतच नाही, अचानक गेले आम्ही. आता म्हटलं आता हो, जेवलो आणि आम्ही आता बाहेर पडतलो.
जेपर्यंत जाऊ.
हा, तितक्यात ते बोलले मॅडम होते त्यांचे ते, थांबवा ना थोडे वेळ.
किती मस्त वाटतं ना, भारीच.
एकदमच भारी वाटतं.
आता आमच्या घरात देवच खूप झाले.
बोला, कमेंट करा आणि सांगा, गणपती बाप्पा मोरया.
ही ना अशीच ठेवूया, देवाराचं काम केलं गाडी याच्या ना.
गाडीत ठेव गावते. एक एक आठवणी असे जपान ठेवलेले असत नाही एवढे.
हे अशी खाली चिटकव ग, देवारात ठेव, लाव ग.
आम्ही सहज गेलो, आमका काय माहिती, आयडिया वगैरे काय नाही.
आमच्या आता दोन तीन गणपतीचे मूर्ती झाले.
मस्त आहे. गाडीचं काम केलं ना, गाडीत कायमस्वरूपी आठवण राहतली. Thank you very much. Finally आनाक पण आपण बाय बाय केलं आणि आता टाइम झालेला, मस्त कपडे वगैरे चेंज करते आणि एडिटिंग करून बसते पहिला, कारण त्याच्याशिवाय काय होऊचा नाही. कारण आता भूक तर लागाक नाही, जेवलो स्पॉटवर, भूक काय लागतली. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.